भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
जय शिवाजी, जय भवानी,
खाली बसा, खाली बसा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
खाली बसा.
बसची दरवाढ कमी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हे महाराष्ट्र शासनाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
बस दरवाढ कमी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हे पंधरा टक्के वाढण्यात आले ते रद्द व्हायलाच पाहिजे,
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
जय भवानी,
जय शिवाजी.
हिंदू सम्राट सरदार बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
बस दरवाढ कमी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बस दरवाढ कमी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
याच्यापेक्षा मोठं आंदोलन लागण्यातून हे जर कमी नाही झालं.
आमची मागणी अशी आहे, आमची मागणी अशी की पंधरा टक्के वाढायला ते वाढायलाच नाही पाहिजे, डायरेक्ट ते रद्द व्हायला पाहिजे.
मागणी आहे, त्यात लिहिलेलं आहे.
रस्ता रोको करण्यात आलेला आहे.
जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र शासनाने जे एस टी दरवाढ पंधरा टक्के जे भाडेवाढ केली आहे ती रद्दबादल व्हावी या उद्देशाने आम्ही आज भुसावळ शिवसेना परिवारातर्फे आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आमचे उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मा आदेशाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन छेडलं गेलं आहे. त्यामुळे आज एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्या निर्णयाला कितपत प्राधान्य द्यावं हे त्यांच्या ह्याच्यात आहे, पण त्यांनी ही जी भाववाढ भा भाडेवाढ आहे ही कमी करावी.
महिलांसाठी सरकार सूट देतच आहे, पण महिलांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, हे जे दरवाढ झाली पंधरा टक्के हे फक्त पुरुषांसाठी नाही, ते महिलांसाठी पण पंधरा टक्के बस भाडं वाढण्यात येणार आहे. तर आमची सगळ्या महिलांना आणि आपल्या भावांना विनंती आहे की सरकार जे बॉम्ब देत आहे, जे फोडत आहे, याच्या मागे त्यांचं खूप मोठं कारस्थान आहे. जरी ते काही शासनाची स्कीम देत असतील पण लगेच ते कशात ना कशात त्याची आपल्याला भरपाई करत आहे, याकडे लक्ष द्यावे. आम्ही यासाठी आज पूर्ण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. जे पंधरा टक्के वाढ करण्यात आलेली आहे हे पंधरा टक्के शासनानं पूर्णपणे रद्द करावी याच्यासाठी आजचं आमचं आंदोलन होतं.
सरकारचे धोरणच मात्र चुकीचे होत आहे. एकीकडे दुसऱ्यांना, एकीकडे महिलांना, माता बहिणींना खुश करायचं, दुसरीकडे इतर जे प्रवासी आहे, इतर जे लोक आहे यांची पिळवणूक करायची, ही शासनाची जनतेची जनतेवर पिळवणूकचा भार शासन आमच्यावर भार देत आहे. आमचा तीव्र नाराजी आहे लोकांची, बऱ्याचशा लोकांची समस्या आहे की लोक म्हणत होते की बाबा भार वाढ झाली, जास्त झाली, त्यामुळे आम्हाला त्रास होतोय. आणि माननीय उद्धव साहेबांनी सांगितलं की बाबा ज्या जो प्रश्न जनतेच्या हिताचा असेल तो शिवसैनिकांनी उचलून धरावा, हा प्रश्न जनतेच्या हिताचा आहे. आणि आज हा प्रश्न आम्ही सगळ्या शिवसेना वतीने भुसावळच्या हा प्रश्न उचलून धरला आहे. सरकारला ही भाड वाढ रद्द करावाच लागेल, यासारखी हा उपोषण आमचं.
आज जी भाडेवाढ झाली त्या संदर्भात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे व महागाई पंधरा टक्के भाडेवाढ झाली ती त्वरित कमी करण्यात यावी याबद्दल निवेदन देण्यात आले.
माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
Pune Mumbai सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.